मित्रांनो, आज या भंडाऱ्याच्या निमित्त आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. हे राजकीय व्यासपीठ नाही याचा मला पूर्णपणे अंदाज आहे. या ठिकाणी मंदिर व्हावं ही आपली सगळ्यांची इच्छा आहे ना? हात वरती करा. मंदिर व्हावं ही श्रींची इच्छा आहे ना? आम्ही मोठा संघर्ष करून राम मंदिर बांधलं आणि आम्ही त्या लोकांचे अनुयायी आहोत की ज्यांनी सांगितलं होतं "मंदिर हम ही बनाएंगे". आज परत तुम्हाला इथे सांगतो, कर्डिले साहेबांना सांगतो, मंदिर हम ही बनाएंगे और यही बनाएंगे. आता पंधरा तारखेला आपली आचारसंहिता झाल्यानंतर याच ठिकाणी आपल्याला मंदिरासाठी सर्वांना एकत्र यायचंय आणि आपल्याला ते मंदिर उभं करायचंय. आणखी एक सांगतो, सनातन आणि हिंदू धर्माला भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्यांची गरज आहे. आपल्या या मंदिराला होऊ नये म्हणून ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्या प्रत्येकाला आपल्या मतदानातून दाखवून दिला की धर्माच्या कामाला कोणी विरोध करायचा नसतो. आज सकाळपासून ज्यांनी विरोध केला त्यांची नावं आपल्यापर्यंत आली असतील, त्यांना दत्तगुरु पाहून घेतील. आणि आता काटे उलट फिरवायची वेळ आलेली आहे. एवढंच सांगतो. कर्डिले साहेब, आजचा आपला कार्यक्रम खूप छान झाला, महाप्रसाद खूप चांगल्या प्रकारे पार पडला, चार पाच हजार लोकांनी आस्वाद घेतला. एक सांगतो, भक्तिभावाने आणि अगदी श्रद्धेने तुमचं कुटुंब आणि गुरुदत्त माऊलींवर विश्वास ठेवून आलेल्या सगळ्या भाविकांना सांगतो, आम्ही हिंदू धर्माचे पाईक आहोत. जो शब्द देऊ तो शब्द पाळणारे आम्ही आहोत. काही दिवसापूर्वी आरतीला इथंच काही मंडळी उपस्थित होती आणि कर्डिले साहेबांना म्हणत होती, साहेब, इथे मागे आपल्याला दहा गुंठे जागा हवी. दादाने आरक्षण बदलून वीस गुंठे जागा दिली. मित्रांनो, वीस गुंठे दादाने जागा दिली नाही, गुरुदत्त माऊलींनी आशीर्वाद दिला आणि दादाकडनं ते कार्य करून घेतलं. असो, ज्या ज्या गोष्टीला विरोध होतो आणि संघर्ष होतो त्या त्या गोष्टीचं फळ मिळताना खूप आनंद होतो. मित्रांनो, लवकरच आपलं मंदिर इथं उभं राहील असं आपल्याला आश्वासन देतो आणि आमच्या चारही उमेदवारांना आपण आशीर्वाद द्यावेत अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.